हाय फ्रेंड्स, मी mrunalini bendre. आज मी आलेली आहे सदाशिव पेठेत. सदाशिव पेठेमध्ये आनंद डायनिंग हॉल इथे आलेली आहे आणि इथे अतिशय उत्कृष्ट, पेठेच्या दर्जाला शोभेल असं उत्तम जेवण मिळतं. नेहमी आपण डायनिंग हॉल म्हणलं की तीनशे, चारशे, पाचशे, सहाशेच्या पण थाळ्या असतात आणि त्या थाळ्यांमध्ये जे वाढले जाणारे पदार्थ असतात त्यातले आपण मोजून दोन का तीन पदार्थ सिलेक्ट करतो आणि त्याचाच आस्वाद घेतो. पण इथे येणारा थाळीतला प्रत्येक पदार्थ अतिशय रुचकर असतो, त्यामुळे आपल्याला वाटतं की हे जेवण संपूच नये. आणि म्हणून आज ही थाळी कशी आहे हे मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. चला तर मग आपण बघूया यांची थाळी कशी येते. व्ह्युअर्स, तुम्हाला ओळख करून देते. यांचं नाव आहे अनिल शिंदे, आनंद डायनिंग हॉलचे मालक. शिंदे साहेब, तुमच्या डोक्यात हे कसं आलं की हा हॉटेल व्यवसाय आपल्याला करायचा आहे? तुमच्याकडे कुणी होतं का हॉटेल व्यवसायात?
नाही, माझी आई आणि वडील आमच्या गावाला, माझं गाव वडगाव शिंदे, तालुका हवेली, जिल्हा पुणे, लोहगावच्या पुढे पाच किलोमीटर माझं गाव आहे.
हां. अच्छा.
तिथे एकोणीसशे बहात्तर साली माझ्या वडिलांनी हॉटेल सुरू केलं, आनंद हो आनंद भुवन नावानं.
बहात्तर साली. हां.
मग घरी शेव, पापडी, चिवडा, लाडू, पेढे असे माझे वडील आणि आई दोघं बनवायचे.
हां, हां.
माझ्या वडिलांची ती पेढ्याची गिरणी होती, ती त्यांनी तीस चाळीस वर्ष गिरणी चालवली.
हां. अच्छा.
आणि मग पुढे माझी आई वारली एकोणीसशे एकोणनव्वद साली आणि मी पुढे नंतर एकोणीसशे चौऱ्याऐंशीला दहावी पासआउट झालो.
हां. हां. हां.
आणि जसं पासआउट झालो तसं पुण्यात आलो.
हां.
लक्ष्मी रोडला रोनक ज्यूस बार आहे, काका काका गोवा मेन्शनमध्ये.
रौनक. हो.
त्यावर मालकांना भेटायला गेलो, माझा भाऊ आणि मी, की माझा भाऊ म्हणला की याला तुम्ही कामाला ठेवा.
हां. हां. हां.
ते म्हणले ठेवतो कामाला, काय काम करणार?
हां.
म्हणलं बर बर्तन घिसेंगे, मोरे में काम करेंगे. क्यों काम करना है? मैं बोला मुझे लोहगाव एअरपोर्ट में ज्यूस बार डालना है, इसलिए मुझे मैं इधर सीखने के लिए आया हूँ. असं मी त्यांना त्यावेळी ते उत्तर बोललो. तर त्यांनी त्यावेळी माझी चेष्टा केली की अंगात शर्ट, पायजमा, टोपी, पायात चप्पल नाही, वयवर्ष सोळा आणि हा माणूस म्हणतो ज्यूस बार टाकायचा आहे.
<laughs>
पण माझं त्यावेळी ते ध्येय होतं की आपल्याला ते ज्यूस बार टाकायचं लोहगावला.
हां.
मग तिथं मी एक महिना मोरी का भांडी धुण्याचं चक्क काम केलं.
हां.
या इथं ज्या बेचक्या आहेत त्या सगळी चिखल्या झाल्या भांडी धुवून धुवून. मग मी मालकांना म्हणलं की सर ये देखो क्या हो गया है, हात जरा माझी खराब हुई है, मुझे दूसरा काम दे दो.
अरे बाप! हां.
तर मला म्हणले की तेरे को प्लेट पोछने का आता है क्या? हाँ आता है. मला मग तिथं तिथं मी दोन तीन दिवस प्लेटी पुसल्या आणि एक दिवस हॉलमधला वेटर काहीतरी त्यांनी दांडी मारली रेस्टॉरंटचा.
हां. हां.
तर मला म्हणले की तेरे को पढ़ने को आता है क्या? हाँ मला मैं दसवीं पास हूँ. मेनू कार्ड घेतलं, सगळं वाचून काढलं.
पावभाजी सहा रुपये, पुलाव आठ रुपये, ज्यूस पाच रुपयाला होता त्यावेळेस, मिक्स फ्रूट मिल्कशेक पाच पाच रुपयाला होता. त्यावेळेस स्वस्ताही होती. त्यावेळी मला पगार होता तीनशे रुपये महिना तिथं भांडी घासण्याकरता. माझं डोक्यात ध्येय होतं की आपण इथं काम करायला नाही, आपण इथं शिकायला आलो. तर मी कधी तिथे वेळ नाही पाहिली. मग मी तिथं असं ध्येय ठेवलं की फळांचे शो लावणे.
हां.
दूध मालक जर दूध खरेदी निघाले, दूध खरेदीला, सर मैं आऊ क्या, सेठ मी येऊ का, त्यांची पिशवी मागं पकडायची आणि त्याच्यामुळे चालायचं.
हां. हां.
कुठून खरेदी करतात, कशी खरेदी करतात हे आपल्याला कळलं पाहिजे. मला मालक म्हणले, माझं नाव टोपी, तेव्हा मग ते मला टोपी म्हणायचे, टोपी घालायचं म्हणून. टोपी तू खाली ख्याल कर, कोण काम करताय कोई नाही करताय. तर मी तिथं एक महिना फक्त बसून काम केलं, फक्त पंचवीस पापड भाजायचे इलेक्ट्रिक शेड होती, माझं काम संपलं. तर मला त्या तिथल्या जुन्या काम जिथे तर पंचवीस पंचवीस वर्ष काम करायचे जुने, त्यांना माझा राग आला की हा चार महिन्यात आता आलाय, चार महिन्यापूर्वी हा माणूस मोरीमध्ये होता आणि हा आता मॅनेजर झाला.
हां. हो.
तर ते मला बोलायचे मॅनेजर की बच्ची, मॅनेजर की बच्ची म्हणून ते चिडवायचे.
अच्छा.
मग म्हणजे मी तिथे थोडं त्यांचा थोडा मारही खाला त्या जुन्या लोकांचा की पंचवीस वर्ष झाले आम्ही इथं काम करेन, तू आमच्याकडे येऊन कालचा येऊन तिकडे झाला, असं ते थोडक्यात म्हणायचे थोडक्यात.
मारलं तुम्हाला?
हो, कानफटात मारले दोन तीन लोकांनी मला की तू चार महिन्यात येऊन आमचा मॅनेजर का झालास, कसं झालास, आम्ही पंचवीस वर्ष काम करतो, आम्हाला ते जमलं नाही, ते तुला कसं जमलं, ते तू का करतो असं.
हो. हां. हां.
नंतर माझे एक सर आहेत भारतीय विद्यापीठाचे, मोहन पाटील सर, त्यांनी मला सांगितलं की शिंदे, मोहन पाटील सर भारतीय विद्यापीठाचे त्यांचे वडील सह सहकारी होते आनंदराव पाटील, त्यांचा मुलगा हा मोहन पाटील, ते ते माझे गुरु.
हां. हां. मोहन? ओ. आनंदराव. अच्छा.
त्या आनंदराव पाटीलांचे जावई अडसूळ सर, त्यांनी मला दहावीला पस्तीस टक्के मार्क होते तरी मला त्यांनी भारतीय विद्यापीठाला ॲडमिशन दिली अकरावीसाठी.
हां. हां. अच्छा. अच्छा.
आणि तेव्हा अकरावी बारावी मी तिथे व्यायाम कॉलेजला केलं. नंतर मला मोहन पाटील सर म्हणाले की अरे तू हॉटेल मॅनेजमेंट कर, तुला सगळं येतं एवढं, तू चायनीज बनवतोस, तू डोसा बनवतोस, तू पावभाजी बनवतोस, तू जेवण बनवतोस, तुझ्या तर कला आहे, पण तुला एक डिग्री पाहिजे, तुला बँक पण तुला म्हणजे उभं करेल किंवा तुला लोन देईल.
हां. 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 हो. हो.
मग मी भारतीय विद्यापीठाला प्रयत्न केला आणि आनंदराव पाटील साहेबांनी शिवाजीराव कदम साहेबांना सांगितलं की याला मी ओळखतो आणि तुम्ही याला ॲडमिशन द्या.
हां. हां.
तर शिवाजीराव कदम साहेबांनी मला ॲडमिशन दिली आणि मला म्हणलं घे ॲडमिशन, भारतीचं नाव घे, असं मला शिवाजीराव कदम म्हणाले आणि त्यांनी मला ती ॲडमिशन दिली.
हां. अच्छा.
मग मी तिथं तो फुल टाईम कोर्स केला भारतीय विद्यापीठ धनकवडीला.
अरे वाह! वाह!
मग मी कोथरूडला जेवायचो. कोथरूड स्टँडला एक हॉटेल आहे बघा, ते आशीर्वाद डायनिंग हॉल, खूप जुना डायनिंग हॉल आहे, तिथे मी कायम जेवायचो.
हो. हो, हो. हां.
अगदी आठ रुपये थाळी, नऊ रुपये थाळी, दहा रुपये थाळी, तेरा रुपयेपर्यंत जेवलो.
हां.
मी तिथे जेवण बघून मग माझ्या माझ्या डोक्यात आलं की असं जेवण आपल्याला गिऱ्हाईकाला देता आलं पाहिजे, म्हणजे हे ऑथेंटिक जेवण आहे, म्हणजे महाराष्ट्रीयन आणि यात न्यूट्रिशन फूड्स आहेत, ग्रेव्ही नाही, घरचा टच आहे जेवणाला, असं ते जेवण होतं, सात्विक आणि साधं.
हां. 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 हां.
मग मी काय केलं, हे नागनाथ ताराबाची हॉटेल जे होतं, माझे गुरु होते स्वामी समर्थांचे शिष्य, एक वाडीकर गुरुजी, त्यांना मी भेटलो.
हो. हां. हां.
मला मला एखादं दुकान द्या, तर त्यांनी मला हे दुकान दिलं.
अच्छा.
हां, मग त्यांनी मला दिल्यानंतर मी तिथं सुरू केलं पोळी भाजी.
हो.
पहिलं व पोहे, उपीट, शिरा असं सुरू केलं.
हो.
नंतर पुढे त्याला टच मिळाला पोळी भाजी करण्याचा.
हो.
मी स्वामी समर्थांची सेवा करतो.
हो.
महाराजांना विनंती केली, महाराज म्हणलं महाराज हा धंदा जरा फ्लरिश होऊ द्या, काही सुचू द्या आम्हाला.
हो. हो.
मग त्यांनी सुचवलं आम्हाला की पोळीभाजी कर तू. मग पोळीभाजी केल्यानंतर एक महिन्यातच मी तिथे थाळी सुरू केली.
हं. वाह!
मग गिऱ्हाईकांनीच मागणी सुरू केली की आता पोळीभाजी नाही, आम्हाला जेवण पाहिजे पूर्ण.
<chuckles>
मग तिथं लगेच एक महिन्यात थाळी सुरू झाली. आम्ही थाळी सुरू केली तीस रुपयात, पोटभर जेवण तीस रुपयात हो, आणि पोळीभाजी होती बारा रुपयाला.
हां. तीस रुपये. वाह! अच्छा.
मग तो आता इथं हा प्रवास सुरू आहे.
ओ, खूप मोठा प्रवास आहे तुमचा.
हो, ती जागा दोनशे स्क्वेअर फूट होती.
हां.
मी तिथं बावीस वर्ष भाड्याने होतो.
हां.
मग महाराजांना विनंती केली, म्हणून महाराज आता स्वतःचं काहीतरी होऊ द्या.
हां.
आणि करताना म्हणलं जरा किचन मोठं असू द्यात, वेटिंगला जागा राहू देत, डायनिंग हॉल वेगळा होऊ दे, पोळीभाजीचं डिपार्टमेंट वेगळं होऊ दे, आम्हाला बसण्याकरता ऑफिस वेगळं असू दे, गिऱ्हाईकाला वेटिंगला जागा असू दे, टॉयलेट बाथरूम गिऱ्हाईकांना असावं.
हां. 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 हां.
जी आज मुंबई पुण्याचे लोक येतात, मुंबईचे लोक येतात, सेल्समॅन लोक, ते विचारतात लॅट्रिन है क्या, बॅग रखने के लिए जगह है क्या.
हो.
तर तिथं काही नव्हतं आमच्याकडं.
हां.
तर म्हणजे सगळं असं तर इथं का एवढी मोठी जागा आहे, ही थ्री थाउजंड स्क्वेअर फूट जागा आहे.
व्ह्युअर्स, हे अगदी बरोबर बोलले. काय असतं, अनेकदा मुंबईच्या माणसांना पुणे बघायला इथे यायचं असतं, तेव्हा ते शनिवारवाड्याला भेट देतात, पर्वतीला जातात, सारसबागेत जातात आणि हे एवढं सगळं फिरल्यावरती त्यांना भूक लागते आणि मग त्यांना ते गाड्यांवरचं जेवण नको असतं. अशा वेळेला त्यांनी या डायनिंग हॉलला भेट दिली तर इथे त्यांना फ्रेश होण्याची सोय आहे, सामान ठेवण्याची सोय आहे, शिवाय उत्तम जेवण पण मिळण्याची सोय आहे. तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे की हे सकाळ संध्याकाळ हा मेनू असतो, हे जेवण असतं, हे सगळं करून तुम्हाला कंटाळा नाही येत का हो?
बोला ना. कंटाळा येतो, दमतो, पण आपण हे व्यवसाय म्हणजे पॅशन स्वीकारलेलं आहे आणि गिऱ्हाईकांना आपण आपल्याला चांगलं चवीचं द्यायचं आहे. गिऱ्हाईक आपली रोज उद्या दिवशी दुसऱ्या दिवशी परत वाट पाहतं, उद्या काय मेनू असेल, काय असेल. मग आम्हाला त्या ती थोडी एनर्जी येते. घरी गेला दमतो, झोपतो, परत पेशानं उद्या उठतो, परत कामाला लागतो. आमच्या डायनिंग हॉलला कधीही सुट्टी नाही, याचं हेच त्याचं वर्म आहे.
उन्हाळा सुरू झालेला आहे आणि मी तुमच्या मेनूमध्ये वाचलं की तुम्ही आमरस पण देता, तर हा आमरस तुम्ही पाकिटचा आमरस देता की कसं?
हो. नाही, हे बघा ना, आपल्याकडे फ्रेश आंबा, हापूस आंबा आहे. हे बघा, हे आंबे हापूस आंबे बघा असल. हे आता आंबे जाते पिळायला, रस करायला. आणि इथे ह्या पेट्या आम्ही आता पंधरा पेट्या आणून इथे आणून ठेवलेल्या आहेत रत्नागिरी हापूस या.
हम्म, एकदम अस्सल रत्नागिरी. हा, वा. शिंदे साहेब, आजचा मेनू काय आहे?
बोला. चला ना, पण दाखवतो, किचन दाखवतो.
मॅडम इथं भाकरी आणि पोळ्याचं काम चालू आहे आता.
अच्छा, रोज साधारण किती पोळ्या किंवा भाकऱ्या बनतात?
हजार एक पोळी लागते, एक हजार रोज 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 लागते.
अच्छा, आणि भाकरी ज्वारीची मिळते का?
भाकरी ज्वारी बाजरी दोन्ही असतात.
दोन्ही असतात. अरे वा. या ताई झपाझप भाकऱ्या आणि पोळ्या करतायत, तर हा दादा भराभर त्या भाजून घेतोय आणि या डब्यामध्ये त्या जमा केल्या जात आहेत.
आता आज आहे ही आलू मटरची रस्सा भाजी.
अच्छा,
तर आहे हा अख्खा मसूर आहे बघा.
अरे वा. हा,
ही आहे सिमला मिरची पीठ पेरून सुकी भाजी केलेली.
अरे वा
हो, ही मुगडाळ खिचडीसाठी लागणारी कढी आहे आंबट गोड ताकाची.
वा.
आणि हे तूर डाळीचं वरण.
व्ह्युअर्स, बघितलं सिमला मिरचीची पीठ पेरून भाजी, आणि ही फार ठिकाणी मिळत नाही हा, बऱ्यापैकी रेअर असते. आणि हा मसूर बघा किती चांगला घट्ट आहे. हे बघा, हा रस्सा पण किती घट्ट आहे, वरण किती घट्ट आहे. उगाच काय नावाच्या खाली तुम्हाला काहीतरी पाणीदार अन्न ते देत नाहीत, छान घरगुती सकस अन्न देतात.
याच्यात एक व्हाईट पांढरा भात आहे, वरण भात येतो आपण गिरायकाला.
हा हा,
आणि याच्यामध्ये आहे मुगाच्या डाळीची खिचडी, जी आमची खूप फेमस आहे.
ही मुगडाळ खिचडी थाळीतच असते का?
हो, थाळीमध्ये वरण भात आणि खिचडी दोन्ही असतं. तुम्हाला जे हवं ते तुम्ही घेऊ शकता.
हा, आणि दोन्ही घेऊ शकतो ना?
हो, दोन्ही घेऊ शकता की काय.
अरे वा, हे चांगलं आहे व्ह्युअर्स. हे ना वरण भात पण देतात आणि खिचडी पण देतात, तुम्ही दोन्ही खाऊ शकता. नाही तर काही काही ठिकाणी कसं असतं की एकतर तुम्ही मुगडाळ खिचडी घ्या नाही तर वरण भात घ्या, दोन्ही देत नाही. ही मुगडाळ खिचडी ना यांच्या इथली माझी अतिशय फेवरेट आहे. अतिशय अशी मऊ मुलायम आणि अगदी मिळून आलेली असते, खूपच सुंदर असते. रोज वेगवेगळा मेनू असतो का?
हो, रोज वेगवेगळा मेनू असतो. सकाळची भाजी ही संध्याकाळी परत होत नाही आणि संध्याकाळची भाजी परत होत नाही, कारण रिपीट गिरायकाला आम्ही काही देतच नाही गिरायकाला.
हा, अच्छा, म्हणजे सगळा टोटल मेनू चेंज होतो, रस्सा, सुकी भाजी, सगळं सगळं बदलतं.
रोज रोज अगदी, हो अगदी सुकी भाजी, रसभाजी दररोज रोज दररोज वेगवेगळे असतात.
अच्छा,
येस.
अशी थाळी आपल्यासमोर आणून ठेवतात आणि त्याच्यामध्ये एक एक पदार्थ व्यवस्थित रीतीने वाढला जातो. आता ते पदार्थ येईपर्यंत इथे काय काय ठेवलंय ते आपण पाहूया. छान ताज्या काकडी आहे, नंतर लोणचं आहे, नंतर ठेचा आहे, कांदा आहे, मीठ आहे.
मॅडम, हे तुम्ही सुरू करा, मग तुम्हाला नंतर वरण भात गरम गरम आणि व- खिचडी पण मिळेल.
हो, मी सुरू करते. गरम गरम वरण भात आणि खिचडी दोन्ही येणार. व्ह्युअर्स, मी तुम्हाला या थाळीतल्या प्रत्येक पदार्थाचा रिव्ह्यू देणार आहे. कसं आहे, काय आहे, सगळं बघूयात. ही जी आहे ना, ही अत्यंत पातळ अशी ज्वारीची भाकरी आहे आणि ही एक मी पोळी घेतलेली आहे आणि एक भाकरी घेतलेली आहे. मी आता सुरुवात करते. सुरुवात अर्थातच माझी अतिशय आवडती भाजी, ढोबळी मिरचीची पीठ पेरलेली भाजी. आमच्यासाठी ही म्हणजे अगदी डेलिकसी. हा, मस्त ढोबळी मिरची, तिला जे पिठाचं आवरण आहे ना ते अगदी योग्य प्रमाणात आहे आणि अगदी ब्राह्मणी पद्धतीची, पण गोड नाही, चविष्ट अशी ढोबळी मिरचीची भाजी. आता हा मसूर, मसूर किती घट्ट आहे बघा. हम्म, चमचमीत आहे, मस्त खोबरं, लसूण, आलं असं छान वाटण लावलेलं आहे. आता कांदा बटाट्याचा रस्सा सांगते खाऊन. याच्यामध्ये मटार पण आहेत हा, बटाटा आणि मटार असा दोन्ही याच्यामध्ये मिक्स आहे. याच्या ग्रेव्हीमध्ये दाण्याचं कूट घातलेलं आहे, त्यामुळे ह्याची चव आहे ना ती अशी नटी फ्लेवरची लागते. आता तुमच्या आमच्या आवडीचा आमरस, आमरस टेस्ट करून सांगते. त्यासाठी मी पोळीची निवड केलेली आहे. वा, डायरेक्ट गार मस्त रस आहे हा. बापरे, हा रस ना मला चार वाट्या प्यावा लागणार आहे. का सुंदर आहेत. मगाशी आपण आतमध्ये जे आंबे बघितलेत ना त्याचा हा रस आहे, त्यामुळे हा अस्सल आहे हे मला कळलं. खाल्ल्यावर तर अगदी खात्री पडली. एक नंबर. कोशिंबीर, पापड, लोणचं, ठेचा बेस्ट. ताक पी. ताक असं मठ्ठ्यासारखं आहे आणि त्याला आल्याचा स्वाद आहे, छान आहे. गरमागरम वरण भात आणि खिचडी कढी आलेली आहे, तर मी दोन्ही तुम्हाला टेस्ट करून सांगते.
वरण अगदी घट्ट आहे आणि फोडणीचं वरण आहे, मस्त लागतंय. आता खिचडी कढी खाऊन सांग. खिचडी एकदम मस्त महाराष्ट्रीयन पद्धतीची, पण गुजराती खिचडीसारखी मऊ लुसलुशीत, त्यामुळे हे कॉम्बिनेशन खूप भन्नाट लागतंय. आता तुम्हाला पडलेले प्रश्न, या थाळीची किंमत किती आहे? या थाळीची किंमत आहे दोनशे रुपये. अर्थात तुम्ही जर का ताटात टाकलं तर तुम्हाला दोनशे रुपये द्यावे लागतील, पण तुम्ही ताटात नाही टाकलं तर चाळीस रुपये डिस्काउंट आहे, म्हणजे ही थाळी तुम्हाला एकशे साठ रुपयात पडेल. फक्त तुम्ही ताटामध्ये टाकता कामा नये. हे बघा, त्यांनी इथे असा बोर्डच लावून ठेवलाय. आता दुसरा महत्वाचा प्रश्न, थाळीशिवाय इथे अजून काय काय खायला मिळतं? हे बघा, इथे बोर्ड लावलेला आहे. इथे अजून काय काय खायला मिळतं याचे दर पण दिलेले आहेत आणि रोजचा मेनू कसा असतो हे पण सांगितलेलं आहे. आता तिसरा महत्वाचा प्रश्न, इथे कसं यायचं? तर यांचा पत्ता आहे दहाशे पंचवीस सदाशिव पेठ, खुन्या मुरलीधराचा चौक, इंडियन बँकेच्या वरती. त्या चौकात तुम्ही आलात आणि विचारलात आनंद डायनिंग हॉल कुठे आहे, तर कुणीही सांगेल. आणि अजून एक महत्वाचा प्रश्न, हे सगळं अनलिमिटेड आहे का? हो, हे सगळं अनलिमिटेड आहे. फक्त आमरस वाटी, दही वाटी आणि पापड याचे तुम्हाला एक्स्ट्रा पैसे द्यावे लागतील. ते असे की जर का तुम्ही जास्तीची आमरस वाटी घेतली तर तीस रुपये द्यायचे, दही वाटी मागवली तर सोळा रुपये द्यायचे आणि पापड जास्त मागवला तर सहा रुपये द्यायचे. आणि हे जे ताक आहे ना, हे अनलिमिटेड आहे, हे तुम्ही पाहिजे तेवढं पिऊ शकता. आणि या डायनिंग हॉलची वेळ काय आहे? सकाळी अकरा वाजल्यापासून साडेतीन वाजेपर्यंत आणि संध्याकाळी सात वाजल्यापासून दहा वाजेपर्यंत. आणि या डायनिंग हॉलला एकही दिवस सुट्टी नसते. तुम्ही एरवी इथे येऊ शकता आणि सणावाराला पाहुणे आले तर आवर्जून इथे येऊ शकता आणि त्यांना इथे छान सुंदर जेवण मनसोक्त खाऊ घालू शकता. शिंदे साहेब, तुमचे मनापासून धन्यवाद.
बोला. Thank you.
तुम्ही इतकं छान जेवण देताय आणि माझी अशी अपेक्षा आहे की याच्या पुढे पण आम्हाला हे सुंदर जेवण कायम मिळत राहू दे.